श्री सिद्धेश्वर नेत्रालय व गुरु ऑप्टिकलचा भव्य शुभारंभ. श्री सिद्धेश्वर नेत्रालय व गुरु ऑप्टिकलचा भव्य शुभारंभ सोहळा वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न. दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीच्या मुहूर्तावर श्री सिद्धेश्वर नेत्रालय व गुरु ऑप्टिकलचा शुभारंभ सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी वसमत विधानसभेतील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री जयप्रकाशजी मुंदडा साहेब, डॉक्टर आर एम क्यातमवार, माजी नगराध्यक्ष शिवदास बौडेवार व सर्वपक्षीय राजकीय नेते व शिवा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुग्णालयाच्या स्थापनेच्या माध्यमातून मागास असलेल्या वसमत तालुक्यात अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त रुग्णालय उभारत रुग्णसेवा करण्याचा आमचा मानस असल्याचे यावेळी रुग्णालयाचे संचालक महेश बापूआप्पा भालेराव उर्फ महाजन यांनी सांगितले. श्री सिद्धेश्वर नेत्रालयाच्या माध्यमातून अत्याधुनिक मशीनद्वारे नेत्र तपासणी व उपचार, फेको इमल्सिफिकेशन शस्त्रक्रिया, काचबिंदू निदान उपचार व शस्त्रक्रिया, बुबुळावरील मांसल पडद्याची शस्त्रक्रिया, नासूर निदान उपचार व शस्त्रक्रिया, रेटिना तपासणी, तिरळेपणा निदान उपचार व शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया यांच्यासह आदी अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध असून तालुक्यातील नागरिकांनी याचा फायदा घ्यावा व आम्हाला सेवेची संधी द्यावी, असे आवाहन यावेळी नेत्रालयाचे संचालक महेश बापूअप्पा भालेराव उर्फ महाजन यांनी केले.
दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर श्री सिद्धेश्वर नेत्रालयाचं आम्ही लोकार्पण वसमत नगरीच्या सर्व नागरिकांसाठी करत आहोत. आज रोजी अ, वसमत नगरीचे आपले सर्वांचे पूजनीय गुरुवर्य एकशे आठ वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेलं आहे. अ, प्रमुख पाहुणे म्हणून जयप्रकाशजी मुंदडा साहेब अ, प्रमुख अतिथी म्हणून लाभले होते. अ, तसेच अ, रुग्णालयामध्ये सर्व नागरिकांच्या सेवेसाठी आपण अत्याधुनिक अ, मशीनसहित अ, आपण सेवेमध्ये अर्पण करत आहोत. डोळ्यांच्या तपासणीसाठी कम्प्युटराईज चष्म्याचा नंबर काढणे, अ, जपान मेड इन जपान कंपनीच्या सर्व मशिनरी असलेल्या टॉपकॉन कंपनी त्याच्या मशिनरी आपल्याकडे अवेलेबल आहेत. डोळ्यांच्या तपासणीसाठी dynamic slit lamp, A R machine, slit lamp machine या सगळ्या मशिनरी अत्याधुनिक आपल्यासाठी उपलब्ध आहेत. आपल्या नेत्रालयाच्या अंतर्गत अ, अत्याधुनिक मशीननी डोळ्यांची पूर्ण तपासणी, मोतीबिंदूची तपासणी, शस्त्रक्रिया, काचबिंदू यांची तपासणी, निदान, शस्त्रक्रिया, अ, डोळ्यांच्या तिरळेपणा अ, यासहित डोळ्यांच्या इतर सर्व रेटिना वगैरे या सगळ्या गोष्टींच्या तपासणी आणि उपचार याची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मी सर्व नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण अ, या सेवेचा लाभ घ्यावा आणि नागरिकांनी शक्य होईल तेवढं आपल्या उपचाराची आम्हाला संधी द्यावी. धन्यवाद.
अ, धुळी धुळीमुळे नागरिकांच्या डोळ्याच्या समस्या मोठ्या निर्माण होतात, त्यासाठी नागरिकांना काय सल्ला असेल?
धुळीमुळे अ, सर्वप्रथम डोळ्याचे आजार हे काही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी नाही, तर अतिशय छोट्या छोट्या गोष्टींनी अ, होतात. सध्याच्या काळामध्ये आपली जीवनशैली, बदलत्या जीवनशैलीमुळे डोळ्यांच्या आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांचे आजार, डोळ्यांना ताण येणं, डोळ्यांना कोरडेपणा येणं ह्याचा त्रास वाढतो. अ, शहरातील किंवा परिसरातील धूळ असेल त्यामुळे डोळ्यांची ॲलर्जी होणे, डोळे लाल होणे, डोळ्यांना पाणी येणे हा त्रास होत असतो. अ, डोळ्यांची काळजी घेण्यासाठी विशेषतः डोळ्याला चष्मा वापरणे, मग तो ज्यांना नंबरचा असेल त्यांनी नंबरचा चष्मा वापरावा, ज्यांना नंबर नसेल त्यांनी फोटोसनचा किंवा उन्हापासून संरक्षण करण्याचा, धुळीपासून संरक्षण यासाठीचा चष्मा वापरून आपल्या डोळ्यांची काळजी घ्यावी. त्याउपर काही त्रास असेल तर श्री सिद्धेश्वर नेत्रालय येथे संपर्क करावा आणि आपली तपासणी करून घ्यावी.